महाराष्ट्र मंडळी, कसे आहात सगळे? मजेत ना? तर आज आमची वडापाव पार्टी आहे. मस्त मम्मी गरमागरम वडे बनवते. बाहेर थंडी पडली आणि मम्मीच्या हातचे गरमागरम वडापाव. तर चला मम्मीची सिक्रेट वडापावची रेसिपी बघूया. चला तर मम्मी सगळ्यात आधी काय करते?
मी आधी वाटण करून घेते.
ओके.
वाटणासाठी लागणाऱ्या मिरच्या आहेत, थोडं तिखट लागतं म्हणून जास्तीच घेतलेत.
ओके.
त्यानंतर लसूण.
इथे मम्मीने 10 ते 15 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत, ज्या की तिखट आहेत. आम्हाला तिखट लागतं म्हणून तिने जरा जास्त मिरच्या घेतलेत. नंतर 10 ते 12 लसणाच्या पाकळ्या आणि हे बारीक चिरून घेतलेलं अद्रक.
आता चला आपण मिक्सरला बारीक करून घेऊया.
ओके. आणि गाईज इथे हे ना आपल्याला आपण मच्छीच्या वाटणाला जसं करतो ना एकदम बारीक पेस्ट, तशी पेस्ट नाही करायची आहे, थोडंसं असं जाडसर ठेवायचं आहे आपल्याला. तर चला वाटण करून घेऊया. तर मंडळी हे बघा मस्त आपलं हे वाटण रेडी आहे. तर आता मम्मा काय करते?
आता मी वाटण तेलात फ्राय करून घेते.
ओके. किती मिनटं लागतील तरी फ्राय व्हायला तेलात?
2 मिनटं.
ओके. आता हे काय?
यात टाकायचे थोडेसे धने.
ओके. चिमूटभर धने टाकलेत मम्मीने ह्याच्यामध्ये.
त्यानंतर थोडा कढीपत्ता. ह्यात टाकायचं चवीनुसार मीठ.
आणि हळद.
चवीनुसार हळद.
ओके. हे वाटण आपण कच्चं टाकलं तर?
कच्चा पण टाकलं तर चालतं, पण जास्त जाळ मारतं म्हणून थोडंसं तेलात फ्राय करून घ्यायचं.
ओके. तर हे बघा मंडळी, मस्त आपलं वाटण जे होतं ना त्याच्यात आपण हळद, मीठ, बाकीचे इन्ग्रेडियंट्स टाकून 2 ते 3 मिनटं तेलात तळून घेतलं आहे. आणि ही आपली उकडलेली बटाटे आहेत, आता त्याच्यामध्ये हे वाटण मम्मीने ॲड केलेलं आहे आणि व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं. आता वाटण जरा गरम आहे. हे वाटण मस्त तेलात तळल्याने एक वेगळीच चव येते आपल्या वडापावला. ही माझ्या मम्माची मस्त सिक्रेट ट्रिक आहे. आता हे व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि मम्मीच्या हातात जी चव आहे, मम्मीच्या हातचं जेवण खाण्यात जी चव आहे ती कशातच नाही आहे मंडळी. आपण किती पण महागड्या हॉटेलमध्ये जाऊ द्या, पण जी चव मम्मीच्या हातचं जेवणात आहे ना ती कशातच नाही आहे.
आता ही कोथिंबीर बारीक चिरून ती ॲड करते ह्याच्यामध्ये. तर मंडळी, आपल्या वडापावची भाजी देखील रेडी आहे. आता आपण हे बॅटर बनवून घेऊया. तर इथे किती पीठ घेतलं आहे मम्मी? 2 वाटी.
हां, 2 वाटी पीठ घेतलंय. थोडंसं खायचा सोडा टाकायचं, थोडंसं मीठ टाकायचं.
इथे मीठ बघा, इथे मीठ मंडळी जरा कमीच ॲड करायचं, कारण आपल्या बटाट्याच्या भाजीमध्ये देखील मीठ आहे. थोडीशी हळद टाकायची आहे आणि हे पीठ व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. असं गाठी झाल्या नाही पाहिजे आणि जास्त पातळ पण नको आणि किंवा जास्त असं घट्ट पण नको आहे, आपल्याला मीडियम थिक पाहिजे. तर मंडळी हे बघा, आपल्याला ना ही अशी कन्सिस्टन्सी हवी आहे. आपण जर चमच्याने मिक्स केलं ना तर गाठी गाठी राहतात, त्यामुळे हातानेच मिक्स केलेलं जास्त चांगलं असतं. बघा मस्त कन्सिस्टन्सी आली आपल्या बॅटरला देखील. चला आता मस्त गरमागरम वडे तळून घेऊया. चला मस्त आता गरमागरम वडे रेडी होणार आहेत. आहा, तेलात गेलेले आहेत, आता राहवत नाही, असं गरमागरम वडे खायची एकदम इच्छा झाली. आता तेल देखील मस्त आपलं तापलेलं आहे. आहा, क्या बात आहे मंडळी. हे बघा मस्त गरमागरम वडे रेडी आहेत आपले. आता बाकीचेही वडे असेच बनवून घेऊया आणि मस्त खाऊया गरमागरम. हा बघा इथे स्मरणिका मॅडम आमच्या खात पण बसलेत आम्हाला सोडून. स्मरण कसं झालंय?
मस्त आहे.
किती 2 खाऊन झाले, अजून किती?
अजून खूप.
<laughs> मम्माच्या हातचे आहेत म्हटल्यावर काय. हे बघा आमचे रियान साहेब. रियू बेबी, अय शनू, काय तुला नाही वडापाव दिला कोणी? तुला नाही वडापाव दिला कोणी? <laughs> हे बघा रियान मस्त, त्याला वडा कोणी दिलेला नाहीये, तिखट आहे त्यामुळे तो नुसता पाव खात बसलाय. रियान, ए रियान, शनू मला नको, तू खा खा. मंडई देतोय तुम्हाला सगळ्यांना, नको तू खा.
आता आपले गरमागरम वडापाव तयार आहेत. मयू खा आणि सांग कसे.
ओके, मम्मीच्या जेवणावर काय कमेंट करणार, मस्तच असणार ते तर, मस्त गरम गरम आहे.
एक नंबर झालेत मंडळी. मम्मा, एक घास तुला. कसे झाले?
छान.
तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला मला कमेंट करून नक्की कळवा. आणि मम्माची सिक्रेट वडापाव रेसिपी आहे, ती पण घरी ट्राय करून बघा. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटत राहील मी अशाच नवनवीन व्हिडिओसोबत. टिल then bye guys, खात राहा, मजेत राहा.